अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा विचार करणारा एकमेव माणूस म्हणजे कोण दिसते आपल्याला? बाबासाहेब दिसतात. बरोबर नाही का? आणि म्हणून जाणकार लोक म्हणतात की आपल्या अंगावरची जरी चामडी सोलली आणि त्या चामडीचे शूज जरी बाबासाहेबाच्या पायात जरी टाकले तरी बाबासाहेबाच्या काय फिटत नाही? उपकार फिटत नाही. बरोबर नाही का? ही एवढी मोठी क्रांती बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलेली आहे. आणि म्हणून इथं भगवंतासाठी आपल्याला ही पाचवी जी प्रतिज्ञा आहे किंवा पाचवी जी प्रतिज्ञा आहे की भगवान बुद्ध हा काय नाही, विष्णूचा अवतार नाही, हा काय आहे? खोटा प्रचार आहे. आपल्याला तो विष्णूचा अवतार मानायचा नाही. त्यामुळे जे लोक बुद्धाला चोर व मूर्ख म्हणत होते तेच बुद्धाची स्तुती करू लागले. बुद्धाची पूजा आपल्या अधिपत्याखाली घेण्याकरता नवनवीन मार्गाचा वापर सुरू झाला. कोणत्याही धर्माचा महापुरुष तो आपल्या धर्माचा आहे अशा प्रवृत्तीतून बुद्धाला विष्णूचा अवतार म्हणू लागले. कुशाण व शृंग राजाच्या काळात हिंदू मंदिरातून बुद्धमूर्ती व बुद्ध विहारातून विष्णू, शिवविष्णू आदी देवदेवतांच्या मूर्ती दिसू लागल्या. नीलबंद पुराण व हेमाद्रीच्या चतुर्वर्ण चिंतामणी या ग्रंथामधून बुद्धाची स्तुतीस्तोत्रे गायली आहेत. त्यामुळे बौद्ध ब्राह्मण धर्माच्या मूर्तीचे समान रूपाने पूजन करण्यात आल्याने बुद्धाच्या मूर्तीचे रूप बदलून बुद्ध हा विष्णू स्वरूप कसा दिसेल अशी मूर्ती तयार करण्यात आली. बघा, म्हणजे बुद्धाची मूर्ती हा विष्णू स्वरूप कशी असेल अशी करण्यात आली. त्याचबरोबर बुद्ध धर्म ही हिंदूची शाखा आहे असा खोटा व खोडसाळ प्रचारही ब्राह्मणशाहीला परिपोषक केला. हिंदू तत्ववेत्ता स्वामी विवेकानंद यांनी प्रामाणिकपणे कबूल केले आहे की आज जी हिंदूची देवळे दिसतात ती पूर्वीची बौद्ध विहारे होती. बघा, हिंदू तत्ववेत्ता कोण? स्वामी विवेकानंद यांनी प्रामाणिकपणे कबूल केलेले आहे की आज जी हिंदूची देवळे, जेवढे काही देवळे आहेत ते पूर्वीचे कोणाची देवळे होते? बौद्धांची देवळे होती. जे लोक बुद्धाला विष्णूचा अवतार मानित होते त्याच लोकांनी बौद्ध भिक्षूंची कत्तल करण्याचे सत्र सुरू केले. का केले? अरे, जर तुम्ही भगवान बुद्धाला जर विष्णूचे अवतार मानले तर पुष्यमित्र